काय थकला का? नक्की नाही ना थकला? अजून बरेच दिवस बाकी आहेत. तुमचा खासदार परत एकदा कोण होणार आहे? किती लीडली होणार आहे? हत्तेरे, मला वाटलं तुम्ही 6 लाख म्हणाल. 6 लाख किती किती लाखाने निवडून द्यायचंय? आज सकाळी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. तिथं गेल्यानंतर एक वेगळी प्रेरणा ही आपल्या सर्वांना मिळते. याच्या आधी अनेक वेळा मी तिथं गेलोय, पण एक गोष्ट मला माहिती आहे की आई फक्त आशीर्वाद कोणाला देते? जे निष्ठावंत असतात अशाच लोकांना आई आशीर्वाद देते. आता ओम भाऊ इकडनं परत एकदा खासदारकीला उभेत. तुम्ही सर्व जर त्यांना 6 लाखांनी निवडून देणार असा विश्वास मला वाटतोच. पण महत्वाचं काय, ही लढाई फार मोठी आहे. पुढे आर्थिक ताकद फार मोठी आहे. त्या आर्थिक ताकदीला आपल्याला पायाखाली तुडवायचं का नाही तुडवायचं? त्या आर्थिक ताकदीच्या नांग्या मोडायच्या का नाही मोडायच्या? आता योगायोग बघा, अनेक लोक हे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले, उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले, पण आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओम दादा आहेत आणि कैलास भाऊ आहेत. त्यामुळे ह्या दोघांचं पहिलं जर आपण हे घेतलं तर ओ आणि के ओके ना, पण निष्ठा ओके, स्वाभिमान ओके आणि इथला मतदारसंघ ओके, पण जे लोक ओके नाही त्याचं काय करायचं? नक्की ना? ठरलं का आपलं? अहो मला असं कळालंय इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे.
ते जे चिन्ह आहे ना चिन्ह, ते सुद्धा चोरलेलं आहे. पूर्वी कदाचित या भागातल्या लोकांना त्या चिन्हाची सवय असेल, पण त्यांना एवढंच सांगायचे, पूर्वी त्या घड्याळामध्ये 10 वाजून 10 मिनिटं होते, पण चोरीला गेल्यानंतर आता त्या घड्याळामध्ये 4 वाजून 20 मिनिटं झाले. आणि या इलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांना त्या उमेदवाराला त्या घड्याळाला 12 वाजवायचे आहेत, हे लक्षात ठेवा. मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो, जे विरोधात उमेदवार आहेत, एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं, ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, नाही करणार. मी भाजपचे उमेदवार आहे. भाजपने या परिसरातल्या शेतकऱ्याचं भलं केलंय का? सोयाबीनला भाव दिलाय का? अहो सोयाबीनचा भाव तो 2014 ला होता, तो आज आहे. मग कसले अच्छे दिन तुम्ही म्हणता? त्या वाजवायचे आहेत, हे लक्षात ठेवा. मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो, जे विरोधात उमेदवार आहेत, एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं, ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, नाही करणार. मी भाजपचे उमेदवार आहे. भाजपने या परिसरातल्या शेतकऱ्याचं भलं केलंय का? सोयाबीनला भाव दिलाय का? अहो सोयाबीनचा भाव तो 2014 ला होता, तो आज आहे. मग कसले अच्छे दिन तुम्ही म्हणता? त्या काळामध्ये तुम्ही काय म्हणलं होता सत्तेत येताना, आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू. अहो उत्पादन डबल करणं सोडा, आमचा खर्च तुम्ही डबल केलाय. आज कपाशीला काय भाव आहेत? आज आपला नुसतं खर्च वाढत चाललेला आहे. खताचं पोतं महाग झालंय का नाही झालं? अरे मग याला उत्तर आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून द्यायचं का नाही द्यायचं? आणि मग तोच टाइम आता आलाय. आणि हे जे काय आहे ना, हे जे सरकार भाजपचं, ते कधी सामान्य लोकांच्या बाजूने नसतं. जेव्हा सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे लोक बिळात जाऊन बसले. जेव्हा दुधाचा खऱ्या अर्थाने भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे झोपले. जेव्हा कांद्याची परिस्थिती हाताच्या बाहेर गेली तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती की कांदा हा कुठेतरी निर्यात झाला पाहिजे. रेट आपल्या कांद्याचे वाढत होते. तर या सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर काय केलं तर निर्यात बंद केली आणि आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत आणलं. अहो, खऱ्या अर्थाने हे इलेक्शन आपण जिंकलेलो आहोत. आपले ओम दादा हे खासदार झालेले आहेत. पण प्रश्न फक्त एवढाच आहे की लीड किती पाहिजे? 6 लाख ना? अरे आमचा सर्वे म्हणतोय 4.5-5 लाख. मग तुम्हाला किती काम करायचं अजून? फक्त 1.5 लाख जास्त पाहिजे, एवढंच आपल्याला करायचंय. आणि पुढच्या पक्षाची तुम्ही काळजी करू नका. त्या पक्षाच्या नेत्यांना काय वाटलं होतं? त्यांना 9 खासदारकीची तिकीट मिळतील. किती किती मिळाली? 4. त्यामुळे आम्ही सर्वजण आता एकत्रित येऊन एका शक्तीने 4 तुतारीचे आणि त्यांचं शून्य करण्यासाठी तयार आहोत. पण या मतदारसंघातून शून्याचा आकडा त्यांचा मोठा तर मोठा करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. त्यामुळे त्यांची ताकद काय राहिलेली नाही, त्यांच्याकडे कुठलीही ताकद नाही. त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. अरे पवार साहेबांना त्यांनी सोडलं. अहो, आदरणीय पवार साहेबांनी तो पक्ष वाढवला. खेकड्यावर येतो येतो खेकड्यावर, खेकड्यावर मी नाही बोलणार तर कोण बोलणार? अहो, जेव्हा आमचा शेतकरी अडचणीत असायचा तेव्हा पवार साहेब शेतकऱ्याच्या बाजूने योग्य असे निर्णय त्यावेळेस घेत होते. कांद्याचा भाव पडला तरी तो कसा वाढेल यासाठी ते प्रयत्न करायचे. दुधाचा भाव आज जो पडलेला आहे, आज पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं सरकार असतं तर कदाचित आता 35 ते 40 दुधाचे भाव असले असते. पण या भाजपला सरकारला याच्याबद्दल काही पडलेलं नाही. अहो, पवार साहेबांचा तुम्ही पक्ष नेला असला, आमच्यातले 4 कुटुंबाचे लोक घेऊन गेला असला तर मला इथं एकच गोष्ट सांगायची आहे, पवार साहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचं नाही, या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी लोक म्हणजे तुम्ही सर्वजण पवार साहेबांचं कुटुंब आहे. मी टीव्हीवर बघत असताना इथले एक महाशय, इथले एक मोठ्या नेते, काय नाव त्यांचं, ते काय बोलले आमच्या पार्टीबद्दल 2019 बद्दल, काय नाव त्यांचं? हा, मल्हार पाटील काय बोलले? 2019 ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं, तुम्ही आधी जावा, हळूहळू लपून लपून मी मागून येतो.
म्हणजे आज जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोटं आहे. तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली, तुम्हाला जी कुठली पद पाहिजे ती साहेबांनी तुम्हाला दिली, पण तुमचं ठरलं कधी होतं? 2019लाच ठरलं होतं. त्यामुळे ही जी गडबड आहे ती फक्त बारामती परती गडबड नाही, तर ती या भागातली सुद्धा गडबड दिसते. त्यामुळे ह्यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय, विकासाला गेला असं सांगताय, पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते, दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता. अहो, विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला का इथं? विम्याची मदत मिळाली आहे? गेल्या वर्षी जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळाली आहे? अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय? अरे फक्त नेत्याचा विकास झाला, तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत. खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची जरूरत आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही, येणार तर कुठलं, तर आपल्या विचाराचं सरकार येणार, इंडियाचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 35 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे कमीत कमी. बारामतीतून तुम्ही सुप्रियाताईंची काळजी करू नका. सुप्रियाताई तिथून 3 ते 3.5 लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार, हे आपल्या सर्वांना इथं सांगतो. अहो, काल का आज मोदी साहेब टीव्हीवर आले. मोदी साहेब टीव्हीवर येऊन काय सांगतात की आम्ही कुठेही संविधान बदलणार नाही. अहो, गेले 4-5 महिने तुमचे खासदार काय म्हणतायत की आम्हाला 400 पार पाहिजे का? आम्हाला संविधान बदलायचे, आम्हाला लोकशाही संपून टाकायची. आणि मग तुम्हाला मी विचारतो, या भाजपला जर संविधान संपवायचं असेल, लोकशाही संपवायची असेल, तर मग आपली जबाबदारी ही वाढली आहे. आपल्याला भाजपला हद्दपार करायचंय. काय करायचंय? त्यासाठी ताकदीने तुम्ही सर्वजण पुढे येणार का नाही येणार? नक्की का? एकदा हात वर करून ओम भावना तुम्ही प्रतिसाद द्या आणि सगळे एकत्र बोला की यंदा भाजपला हद्द पार करायचंय. काय करायचंय? अहो, हे जे काही नेते आहेत ना, हे जे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो, अहो एक नेता तुमच्या या जिल्ह्याचा, जो या जिल्ह्याचा काय आता पालकमंत्री आहे ना, तुम्ही त्यांना काय म्हणतात मला माहित नाही, पण मी नक्कीच त्यांना खेकडा असं म्हणतो.
काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते? अख्ख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेल, पण मी भिकारी होणार नाही. अशा नेत्याचं करायचं काय? अहो, किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये? 5,500 कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला. छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर 5 लाख, मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर 15 लाख. आणि अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्याने टाकला तर 5,500 कोटीचा डल्ला तिथे टाकलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो, कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील, तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आलंय? ओ राहुल भाऊ मोठे कुठे आहेत? त्या मतदारसंघातून ओम राजेंना आपल्याला कितीची लीड द्यायची आहे? नाही नाही, भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची आहे? 50 फक्त. अहो, खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील, तुमची लीड 1 लाखाची लागेल. अहो, त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय, ते आता काय करतायत, तो पुण्याच्या शेजारचा मतदारसंघ शोधायला लागलेले आहेत. तुम्ही फक्त इथली काळजी घ्या, आम्ही तिथली काळजी घेतो, ती तुम्ही विचार करू नका. त्यामुळे हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय. काय काय करायचंय? त्यामुळे अहो, जिथं कुठं काय करायचं ते करू. आपल्या इथं उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचंय. अहो, इथला युवा हाताला काम मिळत नाही म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो, स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार करतो. आणि जेव्हा आम्ही म्हणतो आहोत त्याला 1000 रुपये परवडत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब काय उत्तर देतात की आजची पिढी म्हणजे आमची पिढी ही सिरियस नाही. तुमची मुलं सिरियस नाहीत काय? अहो, गरीबाची पोरं सिरियस नसतात. अहो, काही नातवंड तुमची आता शिकून बाहेर निघाले, अधिकारी बनण्याचं स्वप्न बघताय, ती सिरियस लोक नाहीत. अहो, तुम्ही एका एका गरीब मुला मुलीकडनं हजार हजार रुपये तिथं गोळा करता आणि आम्ही जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता काय फरक पडत नाही. अहो, एका मुलाला 20-20 हजार रुपये तिथं द्यावे लागतात आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय होतं, तो घोटाळा होतो.
त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. या गरीबाच्या पोराचं स्वप्न असतं अधिकारी बनून लोकांची सेवा द्यायची, तिथे एका एका पदाला तुम्ही 40-40 50-50 लाख रुपये जर घेत असाल, याचं उत्तर युवा पिढी येत्या काळामध्ये 100% दिल्याशिवाय राहणार नाही. अहो या सरकारने काय केलं? आपण जेव्हा मराठा आरक्षण 2013ला दिलं होतं, 16% आरक्षण दिलं होतं, त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होतं? एक असा नेता जो गाढविणीचं दूध पितो, कोण? सदावर्ते कोर्टात गेले होते. सदावर्ते कोणाचा? सदावर्ते गेलाय. अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता? अहो बारामतीमध्ये जेव्हा 2014चं इलेक्शन होतं, हे देवेंद्र फडणवीस भाजपच्याच एका कार्त्याने ओबीसी राजकीय आरक्षण त्यांचं थांबवलं. त्यामुळे तुम्ही काय आता करताय? राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय. आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल? अहो हे जे द्वेष करणारं जे काय सरकार आहे, द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप, जो समाजामध्ये वाद निर्माण करतो, जो धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करतो, त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये. त्यामुळे हे शेतकरी विरोधी, युवा विरोधी, महिला विरोधी, आरक्षण विरोधी, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय? उत्तर देणार का नाही लोकशाहीच्या माध्यमातून या इलेक्शनला? मग काय आम्ही अपेक्षा घेऊन इथून जाऊ? आपल्या मशालला तुम्ही 6 लाखाला निवडून देणार असं समजू का? आणि जे विरोधात जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पायाखाली तोडवणार का नाही तोडवणार? त्यामुळे ती पायाखाली तोडवण्याची वेळ आलेली आहे. साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले, नेते तिथं गेले तरी आमच्या बरोबर निष्ठावंत कार्यकर्ते आणि महाराष्ट्राची जनता आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या. आपलं बूथ, आपलं गाव, आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथं ठेवा, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि तुम्ही सर्वजण इथून आपला उमेदवार खूप मोठ्या संख्येने निवडून द्याल असा अपेक्षा इथं करतो. इथं सचिन भाऊ साठे आलेत, कुठे?
सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन भाऊ साठे.
त्यामुळे मला पुढे इंदापूरला सभेसाठी जायचे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो. पण तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, ऊन असताना सुद्धा तुम्ही तुमची ताकद इथं.
त्यामुळे ही लढाई तुम्ही सर्वजण हातात घ्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता अमितजी देशमुख साहेब इथे येत आहेत, ते सुद्धा आपल्याशी संवाद साधतील. त्यामुळे तुम्ही हे जे वातावरण केले ते शेवटपर्यंत अशाच पद्धतीने ठेवावं एवढीच विनंती इथं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
लोक अण्णाभाऊ.